श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझा मराठी यूट्यूब चॅनल मी दापोलीकरमध्ये. आणि आज खूप दिवसानंतर मी हा व्हिडिओ करतो आहे, कारण मला टाईम पण नव्हतं, माझं जरा शेड्यूल पण खूप बिझी होतं. आणि मी आता आलो आहे माझ्या गावी दापोली माटवणमध्ये. आणि आता मी चाललो आहे आमच्या झोलाईच्या मंदिरामध्ये, कारण बरेच बरेच वेळ झाला मी मंदिरामध्ये पण गेलेलो नाही आहे. तर आता मी चाललो आहे आमच्या मंदिरामध्ये, तर तुम्हाला तो मंदिर पण आमचं दाखवतो आणि आजूबाजूचे पण सगळे मंदिर ते पण दाखवतो. मी याच्या अगोदर पण मी व्हिडिओ बनवला होता आणि तुम्हाला ते मंदिर वगैरे पण मी दाखवलं होतं. तरी परत एकदा मी तुम्हाला सगळे मंदिर वगैरे पण दाखवतो आमच्याकडचे. इथे खूप लांबून खूप लांबून लांबून भक्त मंदिरामध्ये येतात दर्शनाला वगैरे. दर्शनाला येतात, मनसाला येतात. खूप म्हणजे असे नवस वगैरे पण ते म्हणजे ज्यांचे नवस वगैरे असतील ते नवस पण द्यायला येतात, काय काय फेडायला पण येतात. आणि ही जी आमची देवी आहे झोलाई ना, ही पूर्ण 84 गावाची मालकीण आहे. 84 गावाची मालकीण आहे ती. आणि शिमग्यामध्ये हिचं खूप हे असतं, म्हणजे शिमग्यामध्ये खूप मोठा उत्सव असतो आणि उत्सवाला ती म्हणजे बाहेर पडते, प्रत्येकाच्या ती घरात जाते. पण 84 गाव ती फिरत नाही. काय काय ठिकाणी निशाण घेऊन जातात, एक झेंडा असतो, तो निशाण असतो देवीचा, तर तो घेऊन जातात. तर अशी आमची झोलाई. तर तुम्हाला झोलाईचं पण दर्शन देतो. चला तर आता आपण पहिलं मंदिरात जाऊया झोलाईच्या. तर हे मंदिर आहेत, हे छोटे छोटे मंदिर आहेत. आणि आता ह्या मंदिराचं पुनर्वसन पण होणार आहे लवकरच. तर हे असे छोटे छोटे मंदिर आहेत इथे. हे बघा, मी याच्यापूर्वी पण तुम्हाला ते दाखवले असेल व्हिडिओमध्ये. असे हे मंदिर आहेत. आणि हे पण मी तुम्हाला मध्ये एकदा दाखवलं पण असेल. हे सूर्यचंद्र आहेत, इथे साक्ष दिली जाते.
आणि हे शंकराचं मंदिर आहे इथे. आणि हे आहे आमचं झोलाईचं मंदिर, ज्याची निर्मिती हे बघा, ते दिसतंय तुम्हाला, 7 मार्च 1974ला झालेली आहे. चला तर आपण मंदिरामध्ये जाऊया. आणि आता झोलाईचे मध्ये पालखी जी पालखीत जाते ना, पालखीमध्ये जी मूर्तीचं नवीन प्रतिष्ठान पण झालेलं आहे या वेळेला. आणि हे दिसतंय कोणी केलेलं आहे ते, यांच्या सौजन्याने. चला तर आपण मंदिरात जाऊया. आता हे आहे मंदिराचं गाभारं. झोलाई माते की जय. आता आपण आलो आहे मंदिरामध्ये. ही झोलाईची मूर्ती आहे आणि ही तिची बहीण. दर दिवशी हिची पूजा केली जाते, दर दिवशी. आणि ह्या देवीचं झोलाईचं खूप मोठं नाव आहे पूर्ण 84 गावामध्ये. म्हणजे 84 गावामध्ये खूप तिला मानलं जातं झोलाईला. आणि हिचाच भाऊ खेम म्हणून बाजूच्या गावामध्ये आहे, वडवली गाव म्हणून आहे, त्या गावामध्ये त्याच्या भावाचं मंदिर आहे तिथे खेम म्हणून. तर दर शिमग्याला दोघांची भेट होते. आता मी जिथे उभा होतो ना, तिथे खाली एक असं मैदान आहे, तर तिथे दोघांची भेट केली जाते दरवर्षी. तर हे असं आमचं मंदिर. आणि लवकरच याचं आता पुनर्वसन पण होणार आहे मंदिराचं. आणि हे तेव्हाचं लिस्ट आहे ही, कुणी कुणी सगळे देणगी दिलेले आहेत त्या. बघा, तुमचं कोणाचं काय नाव आहे का याच्यामध्ये? इथे एक आहे, इथे सुद्धा पण आहे, इथे पण आहे. हे बघा, खूप असे गाव आहेत. माटवण तांबडीवाडी, दापोली, माटवण कोंथळवाडी, गावठण कोंथळवाडी, खूप खेड इथे पण आहेत. 1974ला हे मंदिर बनवलं होतं, 7 मार्च. आणि आता याचं पुनर्वसन होणार आहे लवकरच. वाट बघतोय आम्ही पण आता पुनर्वसनाची.
हे असं मंदिर आहे. आपण आता दुसरीकडे पण जाऊया, आजूबाजूचं पण सगळं बघूया. तर आता मंदिराच्या पाया पडून, आपल्या देवीच्या पाया पडून आलेलो आहे. आणि इथे आहे ना शिमग्याला इथे पालखी बसते, त्याला सान बोलतात. तर प्रत्येक गावामध्ये काय बोलतात मला नाही माहिती, पण आमच्या इथे याला सान बोलतात. हे सान आहे, इथे पालखी बसली, इथे पालखी बसवतात. आणि खूप मोठा उत्सव असतो त्यावेळेला शिमग्याचा. आणि हे सगळं सजवलं जातं सगळं पूर्ण. हे पिंपळाचं झाड आहे इथे, केवढं मोठं कधीपासून ते झाड आहे. आणि हा इथे स्टेज आहे, तिथे वेगवेगळे असे कार्यक्रम वगैरे होतात सगळे. आणि इथे आहे ना, इथे अशी सगळी दुकानं बसतात त्यावेळेला. सान भरतात असं बोलतात, साना. तर इथे जेवढं दिसतंय ना, इथे अशी पूर्ण सगळी दुकानं बसतात वेगवेगळ्या प्रकारची. बांगड्या आहेत, ते खेळणी बिळणी काय काय येतात. आणि इथे हा स्टेज आहे, इथे स्टेज शो होतात सगळे, नाटक वगैरे. आम्ही पण नाटकामध्ये भाग घेतलेला आहे, आम्ही पण नाटक केलेले आहेत. नमन नमन म्हणून असतात, नमन केलेलं आहे आम्ही तिथे. तर असं हे आमचं झोलाईचं मंदिर आणि हा तिकडचा परिसर आजूबाजूचा. आता याचं कबड्डीचं सामने होते वाटते इथे. तर हे आजूबाजूचं सगळं परिसर हा. आणि हा रोड एक आहे, रोड जातो हा पूर्ण कोंथलकोडला रोड जातो. पहिला खराब होता रोड, तर आता जरा चांगला झाला आहे. चांगला म्हणजे चांगलाच झाला तो आता. आणि हा आमच्याकडे जायचा रोड. दोन वाडे आहेत, ही एक वाडी आहे आणि या साईडला मोरेवाडी म्हणून. आणि आपली रॉक्स इथे उभी आहे, जी मी मुंबईतून घेऊन आलो आहे. मस्त गाडी, एकदम सुपर फास्ट, ॲव्हरेज पण चांगला दिला आहे. फक्त आता इथे हा गार्ड लावला ना, इथे हा गॅप आला आहे बघा, तो फिल करावा लागणार आहे. चला, चावी काय झाली माझी? चला.
तर चला, आता आपण जाऊया आपल्या घरी. तिकडचं थोडं आपण शूट करू थोडं. तर मी आता आलो आहे घरी आणि हे आमची घरं गावची. हे एक घर आहे आणि हे आमचं आहे कुलस्वामीचं मंदिर. मोठं मंदिर आहे ते. हे एक घर आहे, वरती एक घर आहे, तिकडे एक घर आहेत. म्हणजे सगळी मोरे लोकांची घरं आहे इथे. आणि हा पाठचा परिसर आणि ही आपली मॅस्ट्रो इथे आणून ठेवली आहे, पण बंद आहे, स्टार्ट नाही होत आहे. बघू संध्याकाळी मेकॅनिक येईल तेव्हा. आणि गाडी आता इथे लावली आहे, तर वरती जातो अपने घर पे. आणि गावाला आलो ना की परत जायचं मन करत नाही, पण काय पोटापाण्यासाठी जावंच लागतं. किती दिवस इथेच राहणार. हे आमचं कुलस्वामीचं मंदिर और ये हमारा घर. आणि इकडे आहे ना, इकडे तिकडे हे रामाचं मंदिर आहे, राम मंदिर. खूप मोठं मंदिर आहे. ओपन असेल तर तिकडे जाऊन येऊया आपण रामाच्या मंदिरामध्ये. आईने इथे तांदूळ टाकलेत. कुठे गेले? आतमध्ये गेले वाटतं आई. और ये हमारा घर, गावची घर. काय मजा असते ना राव गावाला, लय मजा. हे आमच्या मागची बाजू ही. इथे आमची पार्टी व्हायची. आता बाबांनी तिकडे फाटी टाकली. इकडे मस्त होता हा पार्टीला, पण आता तिकडे बाबांनी सगळी फाटी टाकली तिथे. आता पार्टी करायची कुठं हाय आपल्याला, काय जायचं कुठल्या तरी शेतात.
आणि शेड वगैरे पण आता नवीन टाकले सगळे, हे वाटतं चालू आहे. आणि हे आमचं रामाचं मंदिर, श्रीराम मंदिर, मुक्काम पोस्ट माटवण, तालुका दापोली. हे बघा, टाईल्स वगैरे पण लावलेत चांगले. आणि हे आमचे गावठे अण्णा होते, आमचे अण्णा. हे त्यांचं घर. ते आता आमच्यामध्ये नाही आहेत ते. हे त्यांचं घर आहे. खूप मिस करतो आम्ही अण्णांना. आणि हे मंदिराचं गाभारं, मंदिरामध्ये आलो आहे. इथं काय चालू, सगळे भांडी वगैरे काढलेली आहेत. कोणाची पूजा वगैरे असेल तर हे सगळे भांडी वगैरे घेऊन जातात, कोणाची पूजा वगैरे असते ना. आणि हा पेटार आहे, त्याच्यामध्ये सगळे भांडी वगैरे ठेवलेली असतात. आणि हे आमचं मंदिर बघा. इथे पूर्वी इथे सगळी भिंत होती, ती भिंत काढून टाकली. आणि आता कसं एकदम मोकळं मोकळं वाटतं, मस्त एकदम. प्रभू रामचंद्र की जय. टाळा लावलाय, खोलू शकत नाही. तरी तुम्हाला दिसत असेल आतमधली मूर्ती बघा. ये है हमारे प्रभु श्री राम की मूर्ति और नीचे विराजमान हमारे हनुमान जी और यहाँ हमारे गणेश. वाद चालू आहे अजून बघा. आणि ही आमची पाठची जागा और ये मैं, ही आमची ढोलकी. बघा, इथून पण दिसत असेल ना, यहाँ से देख लो. तर असं आहे आमचा हा श्रीरामाचं मंदिर आमचं. हे बटन कसलं चालू आहे? काय माहिती, असेल कसलं चालू, जाऊ दे. बघा, इथून पूर्ण गाव दिसतो आमचा.
हो, काल जरा गेलेलो बाहेर. हो, जाऊन आलो जरा तिकडे. कुठे आपण रोज रोज जातोय, कधीतरी आपला योगायोग आला तर जायचं. बाकी तब्येत वगैरे ठीक आहे ना?
आहे बरं, बरी आपलं चालताय तेवढं आहे बरं.
हो, नाही तर काय. आणि हे आमची काकू, तुझा व्हिडिओ करतो तू का? हे आमची काकू.
आता दम लागला की बसायचं, दम लागला की
आ की बसायचा. हा मग काय, नाहीतर काय. प्रकाश वगैरे आलेला काय?
आता महिन्यात पुढच्या महिन्यात पुढच्या महिन्यात येतो.
हा येतोय.
तो त्या पोरींचा खेळ होता ना म्हणून आला.
हा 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 हा
पालक लागतात ना चालत,
हो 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 बरोबर.
म्हणून त्या थांबला होता.
हा हा हा. मग एकटाच येणार आहे की वहिनी पण येणार आहे?
नाही एकटा.
एकटाच येणार आहे. अच्छा अच्छा.
वहिनीला आता शिमग्याला आली तर, शिमग्याला आली तर
आ हां, ते शिमग्याला येईल ना, आता नाही येणार. पोरांची शाळा पण आहे ना. चल आलो जरा. बाकी भारती बिरती काय बोलते?
ती म्हणजे आली होती सकाळीच.
आलेले?
त्यांचं काय काम होतं, त्या एंट्री काय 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 करायचं होता
हो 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 हो.
तो आला होता.
हां काय?
मंगळवारी बसली, सोमवारी बसली,
हां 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 हा बाबा, मला झाले 2 दिवस येऊन. हो, बरं आहेत ना तुम्ही? हां हां
सोमवारी बसली आणि मंगळवारी आली नाही तशी तो दापोलीला गेला, ती इकडे आली, देवलीनी मग गेली.
हां हां. अच्छा.
हो, देवलात गेली.
हां हां.
गोलवणीला बघून आली.
होय काय? हां हां
मग माया घ्यायला टायमाला आला, मी आवाजच
हां. काय तुम्हाला.
त्यांनी सोडला.
अच्छा, सकोंडीला. हां हां.
मला
हो
बसली
हो हो. घर बांधतायत ना, येऊन गेला काय आता मध्ये? हां हां.
त्या
अच्छा अच्छा. चला, अशी एक एक वाट काढत आपण पुढे जाऊ. हा आमचा नेहमीचा रस्ता जायचा यायचा जायचा. चला, ब्रेकफास्ट आलाय. काय बोलताय मित्रांनो, घेऊ काय? ब्रेकफास्ट लवकर आला, जवळच आलाय. कोण कोण.
आहेत. संध्याकाळची सोय होईल आपली. पळाल्या आपल्या गाड्या. इथून एकदा गाडी नेलेली, पावसाळ्याचा टायमिंग होता. आईला असला पडलो असेल ना इथे, मस्त एकदम. फक्त दात तुटायची वेळ देरी होती. आलो आमच्या रोडला. ये है हमारा रोड, काला काला रोड. आणि तिथे खाली घराचं रंगकाम चालू आहे. आणि बघा, हा आमचा प्लॉट आहे. हा दिसतोय, हा आंबा पण आमचाच आहे. आणि हा प्लॉट आहे ना, हा प्लॉट पूर्ण इथून तुम्हाला तिकडे तो दाखवतो मी सगळं आमच्या प्लॉटमध्ये. आणि हा असा पूर्ण दाखवतो मी इन्क्लूड त्याच्यामध्ये. गावचं वातावरण एकदम भारीच वाटतं. बघितलं आमचं गाव, कसा वाटतं आमचं गाव? दापोली माटवण मोरेवाडी. बघा बोर्डर पण लिहिलं आहे सगळं. हे काय आहे ते लिहिलं आहे, आतमध्येच झाकूनच ठेवलं आहे त्याला बोर्डला ते. हा आमचा बोर्ड आहे, हा गेल्या वर्षीचा आहे. हा गेल्या वर्षीचा बोर्ड आहे आमचा गोंधळाचा. चला, इथून पण जायची जागा आहे. कुठून कुठून जागा येते बघा. खूप जुनं घर आहे, अजूनही तसंच आहे बघा.
तर मित्रांनो, व्हिडिओ का मी आता जास्त मोठा करत नाही. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा आणि कोणी नवीन असेल त्याने सबस्क्राईब नक्की करा. आणि हा व्हिडिओ इथेच एंड करतो. पुन्हा भेटू आपण नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये. चला तर बाय बाय, राम राम घेतो तुमचा.